नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. तांदलवाडी येथे भाजपा लोकसभा क्षेत्रप्रमुख नंदुभाऊ महाजन यांच्या निवासस्थानी दिनांक एकतीस रोजी मन की बात या कार्यक्रमादरम्यान रावेर तालुक्यातील भाजपा जिल्हा सदस्यांचे सत्कार यावेळी येथे करण्यात आला. यावेळी रावेर तालुक्यातील भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पायाचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
Thirteen gold, fourteen silver और फोर्टीन ब्रॉन्ज मेडल सर.
इस खेल की रुचि कैसे बनी? सबसे पहले किसने आपको इस तरफ प्रेरित किया? आपके परिवार में खेल का वातावरण है क्या?
नहीं सर, मैं जिस गांव से आती हूँ उसमें खेल का कोई ये नहीं था. तो इधर नदी में बोटिंग हो रहा था, तो ऐसे स्विमिंग के लिए गया था, तो ऐसे मैं और मेरा दोस्त लोग ऐसे स्विमिंग कर रहा था, तो एक बोट गया है कैनन काइकिंग का, तो मेरे को उसके बारे में कुछ.
तुम्ही इकडे येऊन जाल नाही तो फोटो काढ. इकडे नाही. तुम्ही याच्यात अरुण भाऊ शिंदे यांना उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. मी आदरणीय नंदुभाऊ यांना विनंती करतो की त्यांनी अरुण भाऊंचं या ठिकाणी स्वागत करावं, सत्कार करावा.
एकच मिनिट, एक मिनिट थांबा. शाल देऊन द्या पहिले. बुके घेऊन घ्या फक्त.
कार्यकारिणी सदस्य म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते यशवंतजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. मी जितू पाटील यांना अशी विनंती करतो की जितू भाऊंनी यशवंतजींचा या ठिकाणी सत्कार करावा.
शाल.
नंतर हेमराजजी लासुरे यांना सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, या ठिकाणी उपस्थित आहे. मी राजेंद्रभाऊ पाटील यांना अशी विनंती करेल की त्यांनी हेमराजजींचं या ठिकाणी सत्कार आणि अभिनंदन करावं. या.
त्यानंतर चंद्रकांत भाऊ तायडे यांची सदस्य म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे. मी जाबीर भाऊ यांना अशी विनंती करतो की त्यांनी चंद्रकांत भाऊ यांचा या ठिकाणी अभिनंदन आणि सत्कार करावा. परिवार म्हणतो, पण ज्या व्यक्तींची या ठिकाणी नियुक्ती झाली त्यांचं त्यांच्या कार्याचा गौरव होणं सुद्धा यथोचित आहे आणि म्हणून हा छोटेखानी सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केलेला होता. आपण ज्या संघटनेत आपण काम करतो त्या संघटनेच्या शिलेदाराच्या मार्गदर्शनामध्ये आपण काम करत असतो आणि या मार्गदर्शनाचा नक्कीच आपल्या वाटचालीमध्ये कुठेतरी आपल्याला फायदा होत असतो आणि पक्षाची विचारधारा आपण त्या मार्गदर्शकाच्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचवत असतो. तेव्हा त्या मार्गदर्शकाचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार होणं अपेक्षित आहे आणि यथोचित असल्यामुळे मी माननीय नंदुभाऊ महाजन यांना विनंती करेल की त्यांनी आमच्या छोटेखानी सत्काराचा या ठिकाणी स्वागत सत्कार करावा.
नाही हो, माया कशाला सत्कार नाही नाही, राहू द्या, प्रफुल्ल बोलू द्या. नाही नाही, प्रफुल्ल बोल, राहू द्या.
नाही, प्रफुल्ल बोलतील ना, प्रफुल्ल भाऊ बोलतील ना, या प्रफुल्ल भाऊ आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आजच्या या मन की बातच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित आपले लोकसभेचे प्रमुख नंदू भाऊ, श्रीकांत भाऊ, आपले माजी सरचिटणीस हरलाल भाऊ, आपल्या मंडळाचे दोघं मंडळाचे अध्यक्ष आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला. सर्वप्रथम मी आपलं स्वागत करतो. आणि कालच आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या जिल्ह्याची कार्यकारिणी घोषित झालेली आहे आणि त्या कार्यकारिणीमध्ये ज्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक झाली आणि जबाबदारी पक्षाने दिली आहे त्या सर्वांचा या ठिकाणी सावदा मंडळाच्या वतीनं सत्कार केला. त्याबद्दल मी दोघं मंडळ अध्यक्षांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी संधीचा आम्ही नक्कीच सोनं करू आणि जास्तीत जास्त पक्षाचा विस्तार, आपल्या संघटनेचा विस्तार कसा होईल.
दुहेरी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यात उपस्थित जे नव्यानं या ठिकाणी जबाबदारी दिली आहे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय अरुण भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेल्या रेखाताई यांच्याकडे सरचिटणीसची जबाबदारी दिली असे प्रफुल्ल भाऊ, आपल्या दोघं मंडळांचे अध्यक्ष माजी सरचिटणीस आपले हरलाल भाऊ, श्रीकांत महाजन, विजू भाऊ, नितीन भाऊ, दुर्गादास भाऊ, उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर पहिल्यांदा तुम्हाला जी पक्षानं जबाबदारी दिली आहे, अतिशय मोठी जबाबदारी तुम्हाला दिलेली आहे. प्रत्येकाला वेगवेगळी जबाबदारी आहे, परंतु पक्षाची जबाबदारी ही खूप मोठी जबाबदारी असते. त्या जबाबदारी सांभाळताना तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला भावी वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो. बंधूंनो, या ठिकाणी आपण बघितलं की एका बाजूने आपण मन की बातचा कार्यक्रम या ठिकाणी बघितला. ज्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो आहे त्या नेत्यांच्या विचार आपण या ठिकाणी ऐकले आणि त्या नेत्यांचे विचार ऐकत असताना आपल्या अनेकांच्या लक्षात आलं असेल की किती बारीक बारीक गोष्टींकडे आदरणीय मोदी साहेबांचं लक्ष आहे की एखादा खेळाडूपासून तर शेतकऱ्यापर्यंत आणि एखादं कर्तृत्ववान व्यक्तीपर्यंत सर्वांची त्यांनी या ठिकाणी प्रशंसा केली. याचाच अर्थ असा आहे की हा देश आता अंत्योदयाकडे चालला आहे. पंडित दीनदयालजींनी आपल्याला जो उपदेश दिला की या देशातला शेवटचा घटक समृद्ध झाला पाहिजे, हा प्रवाहात आला पाहिजे आणि मग तो कोणत्या प्रकारे आला पाहिजे हे या ठिकाणी उत्तम उदाहरण नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या देशात सुरू आहे की जे खालच्या स्तराचे घटक आहे त्यांना ठिकाणी प्रोत्साहित करून त्यांचा प्रचार प्रसार करून या ठिकाणी प्रवाहात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. म्हणून आपण मन की बात बातचा कार्यक्रम ऐकत असताना कालच या ठिकाणी सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांची निवड झाली आणि दुर्गेशचा विषय तुम्हाला माहिती आहे, त्याच्या मनात काय असते ते मलाही कधी कधी कल्पना नसते. कालच्या दिवशी संध्याकाळी मला फोन आला, कालच्या दिवशी संध्याकाळी सांगतो भाऊ की काही मंडळी तुम्हाला भेटायला येणार आहे. एक तासान फोन आला, म्हणतो भाऊ आपण मन की बातचाही कार्यक्रम या ठिकाणी करून टाकू. आणि सकाळी जो फोन आला, सकाळी जो आला दुर दुर्गा झाला तो म्हणजे चाळीस पन्नास लोक या ठिकाणी येतात आहे. मी त्याला बोललो, अरे म्हटलं चाळीस पन्नास लोक येतात आहे तर आधी सांगितलं असतं आपण व्यवस्थित व्यवस्था केली असती. परंतु कार्यकर्ता ऍक्टिव्ह कसा असावा, तर असा असावा की एका कार्यक्रमात तीन चार कार्यक्रम घेऊन कसं स्वरूप देता येईल हे त्याने या ठिकाणी आपल्याला दाखवून दाखवून दिलं. खरं तर हा घाईघाईत कार्यक्रम झाला तरी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. तर या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना आदरणीय हरलाल भाऊंनी या ठिकाणी आपल्याकडून काही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केल्या आहे. म्हणून मी तुम्हाला आधीच सांगितलं की ही जी जबाबदारी दिली आहे ती खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी आहे. पक्षाचं काम करणं काही इतकं सोपं नाही, पदाधिकारी होणं सोपं आहे परंतु पक्षाचं काम करणं इतकं सोपं नाही. पक्ष आपला आपल्याला कल्पना आहे की सतत आपल्याला कामात ठेवतो, कधी कधी तर आपण वैतागून जातो की काय पक्षाचं रोजच काम आहे, परंतु आपण जर बघितलं तर याच माध्यमातून मोठं नेतृत्वही या ठिकाणी निर्माण होऊ शकते. एखादा व्यक्ती पदाधिकारी झाला आणि तो थांबला तर तो तिथेच थांबतो, परंतु संघटनेचा माणूस जो पुढे जातो त्याचा वेगळा विषय या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आपण जर बघितलं तर आता मोदी साहेबांच्या बाबतीत आपण बघितलं तर सुरुवातीपासून संघाचं काम करत करत संघटनेचं मोठं काम त्यांनी केलं आणि आज देश लेव्हलपर्यंत ते गेले. आज ते घरीही बसले तरी सर्व देश त्यांचं नाव घेईल. हे जे संस्कार आहेत हे आपल्याला संघटनेच्या माध्यमातून मिळतात. जेव्हा जेव्हा आपण संघटनेचं काम करतो तेव्हा वेगळा अनुभव आपल्याला त्या ठिकाणी येतो. आपल्याला संघटनेचं काम करत असताना समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याची संधी या ठिकाणी मिळते आणि आपल्या पक्षाचे विचार आपण त्या ठिकाणी जाणून घेऊ शकतो आणि त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचू शकतो आणि ती जबाबदारी तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, जबाबदारी केव्हाही पक्ष एकाच व्यक्तीला देतो, कारण एक पद असलं तर ते एकाच व्यक्तीची त्या ठिकाणी नियुक्ती होऊ शकते, परंतु ही एक औपचारिकता आहे. पण त्या व्यक्तीच्या सोबत राहून आपल्या सर्वांना.
करून घ्या, करून घ्या, करून घ्या तुम्ही आता.